जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव. तागडमामा यांच्या आडतीवरील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. नेवासा शाखा घोडेगाव येथे अंदाजे कांदा आवक 35,000 पिशवी म्हणजे 175 गाड्यांची अंदाजे कांदा आवक आली होती. तर फुलगोळे माल काही अपवाद वकले 3400-3500 रुपयापर्यंत विकले गेले. तर फुलगोळ्या मालांना 3000 ते 3200 रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव पाहायला मिळाला. मोक्कल साईज कांदे 2800 ते 3000 रुपयापर्यंत विक्री झाली. तर मीडियम मोठे कांदे 2700-2800 रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकले गेले. गोलटा गुलटी 1200 ते 1500 रुपये गुलटी विकली गेली. तर गोलटा कांदा 1500 ते 1800 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. जोड बदले कांदे कमी कलर असलेले कांद्यांना 3000 ते 1500 रुपये तर 1800 ते 2500 रुपयापर्यंत असा जोड बदले व कमी कलर असलेल्या कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाले. अपवाद भाव म्हणजे निवडक कांदे 3400-3500 रुपयापर्यंत तागडमामा यांच्या आडतीवर निवडक काही वकले 34-35पर्यंत सुद्धा विकली गेली. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करत जा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.